आडगाव शिवारामधून एक धक्कादायक बातमी येते. दोन मुलींना विष पाजून विवाहितेने टेरेसवरून उडी घेत आत्महत्या केली आहे. आडगाव शिवारामध्ये दोन मुलींना विष पाजून स्वतःही इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून महिलेने उडी घेऊन आपली जीवन यात्रा संपवली. या घटनेने आडगाव परिसरात खळबळ उडाली आहे. आडगाव पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन तपास सुरू केलाय. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती, अश्विनी स्वप्नील निकुंभ, वयवर्ष तीस, राहणार हरिवंदन अपार्टमेंट, फ्लॅट नंबर तेरा, इच्छामणी nagar, Nandur Jatra link road यांनी बुधवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास सात वर्षाची आराध्या व अडीच वर्षाच्या अगत्या या दोनही मुलींना विष पाजून इमारतीच्या टेरेसवरून उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. पती कामानिमित्त बाहेरगावी गेल्या असल्याचीही माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेने परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. या दोनही मुलींची हत्या तसंच या महिलेच्या आत्महत्येचा तपास आता आडगाव पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.